नेर येथील नेमिनाथ जैन संस्थानात ज्येष्ठ धर्मनुराणी रमेश कहाते यांच्या शुभ हस्ते भगवान महावीरांच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. संपूर्ण जगाला अहिंसा, दया, क्षमा, शांती व मैत्रीचा संदेश देणारे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर जयंती निमित्ताने भगवान महावीरांची प्रतिमा असलेला रथ नेर शहरातील मुख्य मार्गावरून महावीरांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये जैन समाजाचे स्त्री पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीत समाजाचे प्रबोधन करणारे नारे देण्यात आले. महावीर जयंती निमित्ताने गेल्या काही दिवस आधी घेण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये ज्या मुला मुलींनी सहभाग नोंदविला होता त्यांचा नंबर आल्यानंतर त्यांना प्राध्यापक कोमल नहार यांच्या हस्ते प्रमाणपत्र, शील्ड देऊन गौरविण्यात आले. तसेच गुरु महाराजांच्या सेवेत असलेले सेवेकरी दिलीप राणे व रमेश शेटे यांना विजय जुमडे यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धीरज छलानी तर उपस्थितांचे आभार राजेश गुगलिया यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता जैन समाजाच्या युवक युवतीने अथक परिश्रम घेतले. गौतमी प्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.